अहिल्यानगर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असता आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती व गौरवशाली मातंग इतिहास संवर्धन संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मातंग समाजाच्या वतीने कृतज्ञता पत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे, सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार विक्रमसिंग पाचपुते, आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे स्मारक समितीचे सदस्य तथा हिंदू मातंग समाज महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत काळोखे, गौरवशाली मातंग इतिहास संवर्धन संघटनचे सदस्य राम वडागळे, नाना साबळे, निशांत नन्नवरे, सागर खरे, सचिन भारसकर, बाळासाहेब लोंढे, गोवर्धन नेटके आदी उपस्थित होते. सन्मान चिन्हात उल्लेख केल्याप्रमाणे देवाभाऊ, आपण महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आहात. आपण आपल्या कुशल कार्यकौशल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम हिंदू मातंग समाज बांधवांचा सन्मान करून भावी पिढीबाबत सुयोग्य नियोजन करून सुवर्णाक्षरांनी नोंद व्हावी असे ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. याबद्दल आपले मनःपूर्वक धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मातंग समाजाचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे प्रेरणास्थान असलेले आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या संगमवाडी पुणे येथील राष्ट्रीय स्मारक उभारणीसाठी तीनशे चाळीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे मुंबई येथील निवासस्थान राष्ट्रीय स्मारक उभारणीसाठी भरघोस निधी मंजूर केला. मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी आर टीची स्थापना केली. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र जेजुरी गड या देवस्थानच्या विश्वस्त व्यवस्थेच्या अध्यक्षपदी प्रथमतः हिंदू मातंग समाजाचे प्रतिनिधी म्हणून अनिल सौंदडे यांची निवड केली. आमदार अमित गोरखे यांची विधान परिषद सदस्यपदी नियुक्ती करून समस्त महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाचा सन्मान केला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे सर्व ऐतिहासिक निर्णय निर्णय घेतलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम हिंदू मातंग समाजाच्या वतीने आपले कृतज्ञतापूर्वक आभार. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.